नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या पन्नासाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञान विज्ञान योग म्हणजेच गीतेतला सातवा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. श्रीकृष्णांचा सर्वात जवळचा भक्त कोण असेल? ती व्यक्ती जी रोज नियमितपणे त्यांची पूजा अर्चना करते की जी आपले काम निष्काम कर्म या भावनेने पार पाडते ती व्यक्ती? भक्ती या संकल्पनेचा अजून काही अर्थ असू शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. ह्या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की चार प्रकारचे सद्गुणी पुरुष माझे पूजन करतात. संकटात सापडलेला मनुष्य, ज्ञान शोधणारा मनुष्य, धनाचा शोध घेणारा मनुष्य आणि बुद्धिमान मनुष्य. मागच्या भागात आपण श्रीकृष्ण ही आपल्यातील शक्ती म्हणून कसे प्रकट होऊ शकतात हे ऐकले. तसेच माणसातील तीन गुण आणि आपल्या अवतीभोवती असलेली माया याबद्दल जाणून घेतले. आदी शंकराचार्यजी यांच्या श्री विष्णू षटपदी स्तोत्रम यातील एका श्लोकातून माया ही श्रीकृष्णांचा भाग असून स्वतः श्रीकृष्ण नाही हे देखील समजून घेतले. आजच्या भागात आपण श्रीकृष्णांनी Arjun आला सांगितलेल्या चार भक्तांबद्दल बोलूया. पहिल्या प्रकारचे भक्त म्हणजे आर्थः, यांना आपण इंग्रजीत those in distress असे म्हणू शकतो. हे ते भक्त आहेत जे कुठलीही अडचण आली की देवाकडे प्रार्थना करतात. जसं एखादं औषध एका आजारपणासाठी आपण घेतो, तसेच हे भक्त तात्काळ मदत मिळावी म्हणून देवाकडे वळतात आणि ह्यांना माहीत असते की देव आपली मदत नक्की करेल. दुसऱ्या प्रकारचे भक्त म्हणजे अर्थार्थी, यांना आपण इंग्रजीत those seeking material wealth and desires असे म्हणू शकतो. अर्थ म्हणजे वेल्थ किंवा संपत्ती. हे भक्त देवाकडे संपत्ती किंवा श्रीमंतीसाठी प्रार्थना करतात. आपल्या सगळ्या इच्छा देवाने पूर्ण कराव्या असं त्यांना वाटते, म्हणून ते परमात्म्याकडे आपल्या सगळ्या मागण्या मांडतात.
इथे आपल्याला एक प्रश्न पडेल, देवाकडे मनात जे आहे ते मागितले ते सगळे मिळते का? देवाचे भक्त होऊन आपण भौतिक संपत्ती प्राप्त करू शकतो असे जर आपल्याला वाटत असेल तर हा आपला एक मोठा गैरसमज आहे. प्रत्येकाला आपल्या नशिबात असेल ते मिळतं. त्याचबरोबर काही गोष्टी या आपल्या कर्माची फळे असतात, आपल्या निष्काम कर्माची फळे. आपण काही हालचाल केली, हातपाय हलवले तरच काही संपत्ती मिळू शकते. नुसते बसून तर काही मिळणे शक्य नाही. त्यानंतर येतात ते जिज्ञासू. यांना आपण इंग्रजीत the knowledge seekers असे म्हणू शकतो. हे ते भक्त आहेत ज्यांना देव आणि अध्यात्म याबद्दल ज्ञान मिळवायचं आहे आणि हे ज्ञान त्यांना मिळतं देखील, कारण परमात्माच हे ज्ञान मिळवण्यास त्यांची मदत करतो. चौथ्या प्रकाराचे भक्त म्हणजे ज्ञानी. यांना इंग्रजीत आपण the wise असे म्हणू शकतो. हा तोच भक्त ज्याला परमसत्तेचा अंदाज आला आहे. He is the one who is aware of the absolute truth. ह्या भक्तांना माहीत आहे की आपण भ्रमण ह्याचा एक भाग आहोत. हे भक्त श्रीकृष्णांकडे मुक्ती मार्गासाठी वळतात आणि हे भक्त, हे ज्ञानी परमात्म्याच्या सर्वात जवळचे. या अध्यायातील सोळाव्या श्लोकातून आपण स्वतः कुठल्या प्रकारचे भक्त आहोत याचा अंदाज लावू शकतो. बृहदारण्यकोपनिषद यात ऋषी यज्ञवल्क्य आपल्या पत्नी मैत्रेयी यांच्याशी बोलत असताना असे म्हणतात की कोणीही फायदा असला तरच प्रेम व्यक्त करतात. Nobody loves anything for its own sake. आपण व्यक्तींवर, गोष्टींवर प्रेम करतो, पण त्यात आपल्याला काहीतरी मिळेल म्हणून, आपला काहीतरी फायदा आहे म्हणून. प्रेम हे प्रेमासाठी कधीच करत नाही. आणि बरेचदा माणसाचे देवावरचे प्रेम हे कुठल्या ना कुठल्या तरी हेतूमुळे असते. आणि म्हणून Sri Krishna म्हणतात की माझा सर्वात आवडता भक्त म्हणजे ज्ञानी, कारण तो स्थिर आणि एकनिष्ठ असतो. आज ठरवलं आणि आपण ज्ञानी झालो असे तर शक्य नाही. आपली भक्ती ही इव्हॉल्व्ह होत असते आणि खऱ्या मनाने दाखवलेली श्रद्धा ही Sri Krishna नक्कीच स्वीकारतील.
काहींकरता भक्ती किंवा डिवोशन म्हणजे मेडिटेशन किंवा ध्यान अभ्यास, तर काहींकरता प्रार्थना म्हणणे, श्लोक म्हणणे, देवपूजन करणे. काही लोकांकरता भक्ती म्हणजे लोकांची मदत करणे, व्हॉलंटिअरिंग वर्क. आपण ज्या डायनॅमिक जगात राहतो अशा जगात भक्तीचे वेगवेगळे स्वरूप असू शकतात. आपले धर्म नीट पार पाडणे, केलेल्या गोष्टीतून अपेक्षा न ठेवणे ही देखील एक प्रकारची भक्ती असू शकते. आपण एखाद्या गोष्टीसाठी काय करतो, आपले कॉन्ट्रीब्युशन काय आहे, त्यावरच आपल्याला काय मिळेल हे आधारित आहे. कधीतरी जास्त मिळेल. ही आपल्या कर्माची फळे आहेत. आपण लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जीबद्दल बोललो. Energy can neither be created nor destroyed, only converted from one form of energy to another. आपल्या अवतीभोवती जी आहे ती ऊर्जा आहे. ही ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपात बदलते. ह्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या हातातच आहे. थोडे एफर्ट्स घेतले आणि निष्काम कर्म हे लक्षात ठेवून काम केले की सगळे सोपे होऊन जाईल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.